मुख्यमंत्री devendrafadanvis आणि उपमुख्यमंत्री ajitpawar या दोघांसमोर या क्षणाला दोन महत्वाचे आव्हान आहेत. पहिलं एक आव्हान आहे की ते आर्थिक आव्हान आहे. आणि मग उत्पादन शुल्क खात्याच्या अधिकाऱ्यांनी अजित पवारांना असं सांगितलंय की आता परमिट द्यायला लागा, मद्याचे परवाने द्यायला लागा, बिअर शॉपिंगमध्ये वाईन विकायला परवानगी द्या, वेगवेगळ्या परवानग्या द्या, कारण उत्पन्न त्याचमुळे वाढू शकतं. त्यामुळे आता दारूचा महापूर अधिकृतपणे महाराष्ट्रामध्ये सुरू झाला तर आश्चर्य वाटायला नको. दुसरं आव्हान काय की dhananjaymunde यांना मंत्रिमंडळातून काढा अशी मागणी मराठा क्रांती मोर्चाने केलेली आहे. हे सामाजिक आव्हान कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने अतिशय महत्वाचं असं आव्हान आहे. आणि मग आता मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी सभागृहामध्ये जे काही निर्धार बोलून दाखवला, बीड जिल्ह्यातल्या गुन्हेगारीची पाळंमुळं खणून काढू, ते जे काही गुन्हेगारीच्या भोवती जे काही राजकीय अराजक आहे त्याचा देखील निकाल लावू असं त्यांनी सांगितलेलं आहे. परंतु जे बोललेले आहेत त्याप्रमाणे ते वागत नाहीत असा आरोप मराठा समाजाच्या वतीने करण्यात आलेला आहे आणि तो केलाय नरेंद्र पाटील यांनी. हे विशेष आहे. मनोज जरांगे पाटील तर बोलतच आहेतच. म्हणजे आता हे सामाजिक, राजकीय आणि आर्थिक असे आव्हान devendrafadanvis, ajitpawar आणि eknthshinde या तिघांसमोर आहेत. आणि मग महाराष्ट्रातल्या जनतेला जे अपेक्षित आहे, ज्या महाराष्ट्रातल्या जनतेने भरभरून मतं दिलेली आहेत, इतकी मतं दिली की आता त्याच्याबद्दल शंका व्यक्त केली जायला लागलेली आहे. मग अशा परिस्थितीमध्ये शापित बीड आहे का, शापित मराठवाडा आहे का, की शापित maharashtra आहे, याच संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. आणि ही चर्चा करत असताना अर्थातच कॉल डिटेल्स रेकॉर्ड अजूनही का सापडलेले नाहीत, वाल्मिक कराड यांना अजून अटक का करण्यात आलेली नाही, संतोष देशमुख यांच्या हत्येला 16 दिवस पूर्ण झालेले असताना आणि dhananjaymunde यांच्या विरुद्ध रोष व्यक्त केला जात असताना त्यांना मंत्रिमंडळातच का ठेवलेलं आहे, या प्रश्नाची देखील आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या.
एक सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून तटस्थतेने आपण चर्चा करत असतो, तेव्हा चॅनल अवश्य सबस्क्राईब करा आणि प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. हे बघा, लोकसभा निवडणूक झाली, विधानसभा निवडणूक झाली. लोकसभा निवडणुकीच्या वेळेला मराठा आरक्षणाचा मुद्दा ऐरणीवर आला होता. मग मुख्यमंत्री त्यावेळचे उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या समोर एक आव्हान होतं की आता जरांगे पाटील यांच्या मागे जी लाखोंची गर्दी आहे त्याचं समाधान करायचं कसं. मग लोकसभा निवडणुकीमध्ये तो फटका बसला मनोज जरांगे पाटलांचा. मग त्यानंतर जे सोशल फॅब्रिकची जी काळजी घेण्यात आली, बूथ वाईज नियोजन करण्यात आलं, म्हणजे जी एक सामाजिक घडी ही बिघडू न देता आपल्याला सिद्ध करायचं आहे की फक्त ओबीसी आमच्या डीएनए मध्ये नाही तर सगळ्या समाजाचं रक्त आमच्या डीएनए मध्ये आहे, ते अंश आमच्यामध्ये आहेत, हे सिद्ध करायचं आहे आणि त्यासाठी विजय मिळवलाच पाहिजे म्हणून devendrafadnavis यांनी निर्धार केला आणि प्रत्यक्षात तो विजय मिळवून दाखवला देखील. आता जे सुरुवातीला मी आवर्जून उल्लेख केला नरेंद्र पाटील यांचा, ज्यावेळेला मनोज जरांगे पाटील हे आरक्षणाची मागणी घेऊन रस्त्यावर उतरलेले होते, लाखोंची गर्दी त्यांच्या मागे होती, त्यावेळेला नरेंद्र पाटील हे जे मराठा क्रांती मोर्चाचे आहेत आणि ते अण्णासाहेब पाटील महामंडळाचे अध्यक्ष देखील आहेत, त्यांना सोबत घेऊन devendrafadnavis मराठा समाजासाठी आम्ही नेमकं काय केलेलं आहे, 1 लाख उद्योजक कसे उभे केलेले आहेत, कशा प्रकारे सवलती दिलेल्या आहेत, हे सगळं सांगत होते. आणि नरेंद्र पाटील फडणवीस यांच्या सांगण्यानुसार किंवा त्यांच्या मागणीला प्रत्येक गोष्टीला होला हो मिळवत होते. आज ते नरेंद्र पाटील असं विचारतात आहे devendrafadnavis यांना, काय विचारतात आहे? आपण गृहमंत्री आहात, आपण सभागृहामध्ये बोललेला आहात की ताबडतोब खंडणी बहादर फरार असलेल्या वाल्मिकी कराडला बेड्या टाकू, ते एक झालेलं नाही. AI ची मदत घेऊ, आर्टिफिशियल इंटेलिजन्सची मदत घेऊ, CID, SIT, judicial inquiry प्रत्येक गोष्ट करू आणि मारेकऱ्यांना ताबडतोब पकडू, त्या दृष्टीने हालचाली करू आणि येत्या 6 महिन्यामध्ये पूर्ण निकाल लावू असं आश्वासन तुम्ही दिलेलं आहे, त्याचं काय, असा प्रश्न नरेंद्र पाटलांनी devendrafadnavis यांना विचारलेला आहे विशेष. मग हाच प्रश्न त्यांनी अजित पवार यांना देखील विचारलेला आहे. अजित पवार यांना भेटून त्यांनी लेखी निवेदनच दिलेलं आहे की आधी dhananjaymunde यांना मंत्रिमंडळातून काढा, आता लोक असं म्हणायला लागलेले आहेत, 1,42,000 मतांनी विजयी झालेला आहात, कशा पद्धतीने तुम्ही झालेला आहात याची विचारणा केली जातीये. मग वाल्मिकी कराड आणि त्यांच्या गुंड साथीदारांनी विरोधी पक्षाच्या उमेदवारांना कशा धमक्या दिल्या, कसं कुणाकुणाला मारलंय, मग सुरेश धस, बजरंग सोनवणे, संदीप क्षीरसागर हे सगळं कथा वाचून दाखवत आहे. मग तो विजय जे 1,42,000 मतं पडली ती कशी काय असं विचारलं जात आहे. त्याच्यामुळे आता मंत्रिमंडळातूनच काढा नाही तर आमदारकीचा देखील राजीनामा घेतला पाहिजे अशी बीडमध्ये चर्चा आहे. परळी तालुक्यात ती चर्चा होतीये. मग तरी धनंजय मुंडे यांना अभय का दिलं जात आहे हा प्रश्न विचारला जातो. दुसरीकडे मुख्यमंत्री devendrafadnavis हे विधान करताना आपण मुख्यमंत्री आहोत याचं भान तर ठेवत आहेतच, परंतु दुसरीकडे आपण राजकारणी देखील आहोत हे देखील ते विसरत नाही. आता ते असं का म्हणायचं आहे, कारण त्यांचे विधान बघा, त्यांनी पहिलं विधान असं केलेलं आहे की आता बीडमध्ये जे घडलेलं आहे, मस्साजोगमध्ये जे घडलेलं आहे ते अतिशय वाईट आहे वगैरे, ते तीव्र निषेध ते करतात, कारवाई देखील करतात, कर्तव्य देखील ते पाळायला लागलेले आहेत. परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी पोलीस कोठडीमध्ये मृत्यू, म्हणजे तो मृत्यू कसा पावला याच्यावर प्रश्न विचारला जातोय. मग या दोन्ही घटनांचं राजकारण केलं जात आहे विरोधकांकडून असं devendrafadnavis म्हणतात. दुसरीकडे ते असं म्हणतात आहे या घटना वाईट आहे, तिथं स्वांतन करण्यासाठी भेटलं पाहिजे, सत्ताधाऱ्यांनी भेटलं पाहिजे आणि विरोधकांनी भेटलं पाहिजे, परंतु ही ठिकाणं टुरिझम सेंटर व्हायला नको असं ते म्हणतात, ते खोचकपणे म्हणतात. दुसरीकडे ते 1200 पिस्तूल रिव्हॉल्वर बीड जिल्ह्यामध्ये सापडले, एवढे परवाने सापडले म्हणजे परवाने दिले गेलेले आहेत. त्या अंजली दमानिया त्याच्यावर बोलत आहेत उघडपणे, कसं ते माहितीच्या अधिकारात त्यांनी ती माहिती काढलेली आहे. आणि मग त्याविषयी फडणवीसांना विचारलं असता ते म्हणतात हे काय 2-3 दिवसामध्ये मिळालेले आहेत का परवाने, हे गेल्या अनेक वर्षापासूनचे आहेत, म्हणजे त्याची चौकशी करू बघू असं ते म्हणत आहेत. म्हणजे आता इतक्या सहजतेने सगळं चाललेलं आहे. आता 5 वर्ष स्थिर सरकार द्यायचा प्रयत्न आहे. मग आता हे जे काही सामाजिक आव्हान जे आपल्यासमोर पुन्हा एकदा उभं ठाकलेलं आहे, विधानसभा निवडणुकीमध्ये मनोज जरांगे पाटील फॅक्टरीचं काय झालंय सांगायची गरज नाही. आणि मनोज जरांगे पाटील मात्र आता पुन्हा मैदानात उतरलेले आहेत. ते आरक्षणासंबंधी काय बोलत आहेत, कशा प्रकारे फडणवीस यांना प्रश्न विचारत आहेत याच्यावर आपण नंतर बोलू. परंतु मस्साजोग प्रकरणी जी घटना झालेली आहे त्या घटनेच्या निषेधार्थ जो मोर्चा निघतोय 28 तारखेला बीडमध्ये, त्यामध्ये सगळेजण सहभागी होतात आहे आणि तो जनतेच्या वतीने मोर्चा आहे. त्यामुळं मनोज जरांगे पाटील हे आपण त्याच्यामध्ये का सहभागी होणार नाही, तो होणारच असं म्हणताय. मस्साजोग हे मराठ्यांचं गाव म्हणून ओळखलं जातं आणि ज्यांनी हत्या केलेली आहे संतोष देशमुख यांची, ते सगळे वेगळ्या समाजाचे. मग आता हे जे हा जो नाजूक मुद्दा आहे, हा मुद्दा आपण कसा हाताळला पाहिजे याचं राजकीय लोक विचार करत आहेत का सध्या, का आपापल्या पिद्दूंना बोलक करत आहेत? मग आता ते लक्ष्मण हाके असतील, अमुक असतील, तमुक असतील, ते विचारायला लागलेले आहेत की मस्साजोगची घटना तर वाईट आहेच आहे, परंतु मुळशी पॅटर्न पुणे जिल्ह्यात काय झालेलं आहे, अजित पवार पालकमंत्री होते तिथं काय झालेलं आहे, शरद पवारांनी काय लक्ष दिलेलं आहे, असं ते प्रश्न विचारतात. आणि त्या प्रश्नामध्ये काही म्हणजे तथ्य नाही का, तर ते तथ्य जरूर आहे. म्हणजे हे लक्षात घ्या की राजकारणी कोणत्याही पक्षाचा असो, कोणत्याही जातीचा असो, आधी तो राजकारणी असतो आणि आपल्या फायद्यानुसार सगळं ते करत असतो. आता धनंजय मुंडे यांचे शेकडो अपराध म्हणे पोटात घातले, मग ते अपराध, तो अपराधी आहे हे माहीत असताना त्याला सगळी पतं त्यांना का देण्यात आली, हा प्रश्न कुणी विचारायचा शरद पवारांना? आणि मग काय म्हणजे कुणाकडे आशेने बघायचंय? मग आता सत्ता कोणाची, आता देवेंद्र फडणवीसांची. आता काय घडलेलं आहे, आता असं असं घडलेलं आहे, आता मग त्याला हवा दिली पाहिजे. दुसरीकडे त्या फडणवीसांना फोन देखील करायचा आहे, तोही करून घ्यायचा आहे. परंतु वातावरण कसं आहे, वातावरण वाढलं पाहिजे. आता काय जरांगे पाटील यांना आता ते JCB मधून हार घालायला सुरुवात झालेली आहे, ते रस्त्यावर आता येतात आहे. तिकडे आता उपमुख्यमंत्री eknthshinde हे आता दरेगावला जातात येतात, आता त्यांच्या ट्रीप वाढलेल्या आहेत. म्हणजे हे सगळं जे होतंय याचे सगळे जर बिंदू जोडायचं ठरलं तर अंतर्गत राजकारण आहे, बाह्य राजकारण आहे, पक्षापक्षामध्ये राजकारण आहे, आणि मरतय कोण, फसतय कोण, म्हणजे भाबडा समाज फसतो. तो कोणत्याही जाती धर्माचा असो तो फसतोय.
याच्याबद्दल काय, याच्याबद्दल काही नाही. त्याच्यामुळे आता काय, आता आर्थिक आव्हान आहे आपल्या समोर, आधी ते पेलणं महत्वाचं आहे. म्हणजे पैशाचं सोंग आणता येणार आहे का? अजिबात आणता येणार नाहीये. मग आता काय, uddhavthackeray यांच्या काळामध्ये मॉलमध्ये ते हे बियर ठेवल्या जाणार म्हणून अगदी म्हणजे किती मोठा शंखनाद केला भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी. आता ज्यांच्यावर लाखो कोटी रुपयांचे सिंचन घोटाळे केले, अमुक घोटाळे केले, उनको जेल में डालेंगे, चक्की पिसिंग अँड पिसिंग असं म्हटलं, त्या अजितदादा पवार यांना पुन्हा काय केलेलं आहे, अर्थमंत्री केलेलं आहे. त्यांना मनासारखं ते खातं दिलेलं आहे. आता मग ती तिजोरी भरायची शासनाची, मग काय करायचंय? आता उत्पादन शुल्क खात्याचे अधिकारी असतील, कारण सगळ्यात मोठा रेव्हेन्यू कुठून गोळा होणार आहे? हे दारू विक्रीतून, मद्य विक्रीतून पैसा मिळतो. मग आता मद्य विक्रीचं लायसन मिळवायचं, ते परमिट मिळवायचं म्हणजे काय आहे की ते परवाने देणं बंद आहे 1972 पासून. मग ते आता मग ते काय करतात, एकमेकाला लायसन विकताना 10-10 कोटीचे व्यवहार करतात. शासनाला काय मिळतं त्याच्यातून? शासनाला काय मिळत नाही. मग ते परवानगी द्यायला पाहिजेत असं अधिकाऱ्यांनी अजितदादा पवार यांना सांगितलं. दुसरं काय सांगितलं त्यांनी, अनेक गोष्टी सांगितल्या की आता वाईन म्हणजे बिअर शॉपिंगमध्ये वाईन ठेवली पाहिजे. म्हणजे जास्तीत जास्त कसं आहे, वाईन जेवढी विकली जाईल तेवढं काय होईल, आपल्याला रेव्हेन्यू, आपल्याला पैसा आता हे मिळणार आहे. त्याच्यात तिजोरी भरणार कशी? आणि मग त्याच्यातून काय करायचं आहे, जनकल्याणकारी योजना राबवायच्या आहेत. लाडकी बहीणसाठी पैसा कमी पडू दिला जाणार नाही. आता त्या बहिणींना मिळतंय त्याच्याबद्दल कोणाच्या पोटात दुखण्याचं काही कारण नाही आहे तसं. परंतु जे होत आहे, अजून बाकीच्या भरपूर योजना आहेत, त्याच्या ही भरपाई कुठून काढायची, तर ती मद्य विक्रीतून काढायची, अशी बातमी आलेली आहे दैनिक लोकमतमध्ये. अनेक चॅनलवर बातमी आलेली आहे. आपण या चॅनलवर देखील या अर्थकारणाविषयी आणि प्रदूषित राजकारणाविषयी चर्चेचा व्हिडिओ देखील टाकलेला आहे. म्हणजे हे असं होतंय सगळं, म्हणजे सामाजिक प्रदूषण झालेलं आहे, आर्थिक प्रदूषण झालेलं आहे आणि राजकीय प्रदूषण तर झालेलं आहे. आता मग काय की बीड जिल्हा पेटलेला आहे, एकट्या बीडमध्येच होतंय का असं? असं धनंजय मुंडे म्हटले होते, अपहरण काय इथंच होतंय का, खंडणी काय इथंच मागितली जाते काय, मग त्यांची काय ती देहबोली ते सगळं. परंतु आता जे रांगेने व्हिडिओ येतात आहे धनंजय मुंडेजी, त्याच्याबद्दल तुम्ही का बोलत नाहीये? तुमचा एवढा जवळचा मित्र, तुमचा जो आधारस्तंभ किंग मेकर वाल्मिकी कराड हा कुठं गायब झालेला आहे हे कोणाला माहिती नाही, ते तुम्हाला माहिती नाही का?
मग तो तो जर ताब्यात आला तर तुमच्यावरच्या बऱ्याचशा जबाबदाऱ्या कमी होऊन जातील. गुन्हेगार तो गुन्हेगार आहे, घटना वाईट झालेली आहे, क्रूर घटना झालेली आहे, त्याचा निषेध केला पाहिजे. हे असं सगळं तुम्ही म्हणताय, मग ते ज्यांनी केलेलं आहे मग त्यांचा आणि त्या 6 मारेकऱ्यांचा आपसामध्ये मोबाईलवर काय बोलणं झालेलं आहे, ते CDR तुम्ही का जिल्हा पोलीस अधीक्षकांना सांगत नाही? तुम्ही एक जबाबदार मंत्री आहात, तुम्ही सहज सांगू शकता त्यांना. असा कितीचा वेळ लागणार आहे? म्हणजे मग ते पुढचं सगळं जे घटनाक्रम जे आहे तो लोकांच्या समोर येईल. परंतु आता काय सगळं ज्युडिशियल इन्क्वायरी वेळ लागणार आहे, SIT वेळ लागणार आहे, CID वेळ लागणार आहे. असं करून लोकांच्या तोंडाला पानं का पुसली जातात आहे? आणि जे काही आता त्याला वेगवेगळे वंजारी विरुद्ध मराठा, मराठा विरुद्ध वंजारी असं काही होऊ नये म्हणून तुम्ही सगळे राजकारणी मिळून काय काळजी घेताय, हाच महाराष्ट्राला पडलेला प्रश्न आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.